भिंतीवरच्या कॅलेंडरची बदलण्याची वेळ जवळ आली आहे. किती सहज दिवस निघून जातात, वर्ष संपून जातं आणि प्रत्येक वर्ष नवीन अनुभव देऊन जातं. त्यात सुखही असतं आणि दुःखही. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत तुमचं स्वागत करतो मनातलं पानावर ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. 2024 वर्षातली शेवटची कविता घेऊन येत आहे. या वर्षाचे अनुभव मांडणारी जितेंद्र घाणेकर ह्याची कविता अनुभव. सुखदुःखांच्या फेऱ्यात कसे वर्ष सरून गेले, सुखदुःखांच्या फेऱ्यात कसे वर्ष सरून गेले, कधी सोबत असणारे कधी सोबत नसणारे, आठवणींचा तो ठेवा देऊन गेले. प्रवासात चालता चालता हवे नकोसे ते क्षण येऊन गेले. प्रवासात चालता चालता हवे नकोसे क्षण येऊन गेले. कधी ओठी आईचे, कधी पाठीवर बापाचे, कधी पोरकेपणही ओझे देऊन गेले. दिवस रात्र धावणारे ते घड्याळाचे काटे फिरून गेले. दिवस रात्र धावणारे ते घड्याळाचे काटे फिरून गेले. कधी गालावर हसू, कधी ओघळते अश्रू, स्मरणात ठेवावे ते देणे देऊन गेले. भरतीचे ओहोटीचे दिवस त्या दर्याला धावून गेले. भरतीचे ओहोटीचे दिवस त्या दर्याला धावून गेले. कधी धोधो सुखाचे, कधी काळे दुःखाचे, हे वर्ष सारे अनुभव देऊन गेले. हे वर्ष सारे अनुभव देऊन गेले. कविता आवडली, व्हिडिओ आवडला तर तुमच्या नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देताना सोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते लगेच करून टाका. नोटिफिकेशन बेलवर क्लिक करा. येणारं नवीन वर्ष तुम्हा सर्वांना सुख आणि समाधानात जावो हीच मनातलं पानावर टीमकडून ईश्वरचरणी प्रार्थना. पुन्हा भेटू 2025मध्ये. धन्यवाद.